उन्हाळ्याच्या सुट्टीत गेम झोनमध्ये खेळण्यासाठी मोठी गर्दी होती. मात्र अचानकपणे गेम झोनला आग लागली. या भीषण आगीत लहान मुलांसहित 35 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. गुजरातच्या राजकोटमध्ये ही हादरून टाकणारी घटना घडली असून अचानकपणे TRP game झोनला भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवण्यासाठी व बचाव कार्यासाठी मोठे प्रयत्न सुरू केले होते. मात्र आगीचे उग्र रूप पाहता अनेक जण या आगीत सापडले. या भीषण आगीत आतापर्यंत 35 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये 12पेक्षा जास्त मुलांचाही समावेश आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गेम झोनच्या मालकासह 6 जणांविरुद्ध FIR नोंदवला आहे. अधिक चौकशी केली असता अपघाताबाबत नवीन नवीन खुलासे होत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेम झोनचे मालक लोकांना प्रवेशासाठी डेथ फॉर्म भरायला लावायचे. TRP game झोनमध्ये प्रवेश करण्यासाठी एक फॉर्म भरण्यात आला होता. यामध्ये स्पष्टपणे लिहिले होते की कोणत्याही कारणास्तव कोणी जखमी झाले किंवा मरण पावले तर व्यवस्थापन जबाबदार राहणार नाही. गेम खेळताना दुखापत झाल्यास गेम झोन त्याची जबाबदारी घेणार नाही. गेम झोनचे कर्मचारी हे फॉर्म भरणाऱ्यांनाच प्रवेश देत होते. याबाबत आता पोलीस तपास करीत आहेत. या घटनेनंतर गेम झोनबाबतच्या सुरक्षिततेचा मुद्दा आता जोर धरू लागला आहे.